नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं radkarsarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या आठ पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या आगारात, वेगवेगळ्या विभागात जी काही दोन हजार एकवीसला वातावरण होतं, जे दोन हजार एकवीसला वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या नेतृत्वानं संपामध्ये सहभाग घेतला आणि लास्टच्या टप्प्यात सदावर्ते साहेबांना कुठंतरी त्या संपाचं नेतृत्व केलं. त्या संपाचं नेतृत्व करत असताना काय काय आश्वासन दिली, काय काय गोष्टी बोलल्या गेल्या आणि ते कोण बोलत होतं, कोण खोटे आश्वासन देतो, दररोज दररोज लोकांना काय कोण सांगत होतं, या गोष्टीचा विचार करा. जे लोक दोन हजार एकवीसला आपल्या सोबत राजरोज खोटं बोलत होते, आज विलिनीकरण व्हायलंय, उद्या विलिनीकरण व्हायलंय, पुढच्या तारखेला विलिनीकरण व्हायलंय, पुढच्या सोमवारी विलिनीकरण व्हायलंय, हे खोटं बोलणारे कोण आहेत? त्यावेळेस सातवा वेतन आयोग मिळाला म्हणून गुलाल उधळणारे आणि गुलाल उधळण्यामध्ये प्रमुख भूमिका असणारे कोण आहेत? जे सदावर्ते साहेबासोबत सावली सावलीसारखं राहत होते, जे सदावर्ते साहेबांना दैवत मानत होते, जे सदावर्ते साहेबाच्या हर एक गोष्टीचे अपडेट कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचत होते, हे सर्व गोष्टीमध्ये खोटारडेपणानं बोलणारे कोण आहेत याचं आत्मचिंतन करा. सातवा वेतन आयोग मागच्याच काळात मिळालता, तुम्ही मागच्याच काळात सातवा वेतन आयोगाचा गुलाल उधळला होता आणि आज पुन्हा त्याच गोष्टीवर तुम्ही कुठल्या माध्यमातून येता हो? कुठं तरी मागच्या काळात तुम्ही सहा महिने कर्मचाऱ्यांना भरकटत ठेवलं आणि पुन्हा अजून दोन हजार चोवीस ला भरकटत ठेवण्याचा प्रयत्न करता हो, हे चुकीचं आहे. स्पष्टपणे कर्मचाऱ्यांना माझं सांगणं आहे, जर भूलतापा देणाऱ्या लोकांच्या माध्यमातून आपल्याला मागं पोहायला असेल, परत त्यांच्या नादी लागायचा काय याचा विचार करा. कुठंतरी अजून मागच्या झालेल्या चुका पुढं करायच्यात का याचा विचार करा मित्रांनो. कुठंतरी येणाऱ्या काळात जर आपण योग्य पद्धतीने नाही गेलो, पुन्हा अजून भरकटल्यासारखं केलं, हे लोक सदावर्ते साहेबाच्या सावलीतून आलेले आहेत, त्यांच्या तालमीतून आलेले आहेत, तेव्हा त्यांना दैवत मानत आलेत आणि पावलो पावली खोटं बोलत आलेले आहेत. परत हे लोक खोटं बोलायला लागलेत. मित्रांनो, आपल्या एस टीला ही करार पद्धती ही करार पद्धती मी राडकरनं चालू केलेली नाहीये. ही करार पद्धती पंचवीस तीस वर्ष झालं एस टीला प्रचलित असलेली करार पद्धती आहे. आजच्या दिवसापर्यंत, आज दोन हजार चोवीस ला आजच्या दिवसापर्यंत सुद्धा एस टीला करार पद्धती आहे. आता ह्या करार पद्धतीचा जो समजा आपल्या भाषेतून चालक समजा किंवा करार पद्धतीच्या माध्यमातून मिळवून देणारे समजा, हे चुकीचे असतील. हे जे करार पद्धतीच्या माध्यमातून जे मिळवून देणारा चालक आहे इथं बसलेला, हा चुकीचा असेल किंवा करार पद्धतीच्या माध्यमातून नेतृत्व करणारे मिळवून देणारे चुकीचे असतील, परंतु ही करार पद्धती डायरेक्ट चुकीची ही कशावरून? याच करार पद्धतीच्या माध्यमातून अधिकाऱ्याच्या आपल्याच अधिकाऱ्याच्या पगारी समाधानकारक झाल्या का? याच करार पद्धतीच्या माध्यमातून विद्युत महामंडळाच्या कर्मचाऱ्याच्या पगारी समाधानकारक आहेत.
आपण ह्या करार पद्धती बदलण्याच्या ऐवजी या करार पद्धतीचं नेतृत्व करणारे किंवा करार पद्धतीने मागणारे बदलणं हे योग्य आहे. कारण या गाडीला चालवणारा चालक चुकीचा असेल, डायरेक्ट गाडी गाडीचा काय संबंध आहे? गाडी मारणं इकडे इकडे जाते रोडच्या खाली नाही जात. गाडीचा चालक इकडे तिकडे बेजबाबदारपणे चालवणारा असेल किंवा चुकीच्या पद्धतीने चालवणार असेल, ते बदलणं गरजेचं आहे. आता ही करार पद्धती ही करार पद्धती मी राडकर म्हणतोय म्हणून आलेली नाही किंवा मी म्हणतोय म्हणून बदलणार नाही. आपल्याला एस टी मध्ये आज मागच्या पंचवीस तीस चाळीस वर्ष झालं करार पद्धतीनं पगार होते भावांनो. आणि मी या पद्धतीने का मागतोय? पस्तीस प्लस पस्तीस प्लस सहा असे एक्केचाळीस टक्के का मागतोय? कारण या पद्धतीत बदल करायचा असेल तर त्याला खूप प्रोसेस आहे. संचालक मंडळाची परवानगी घेणं, त्याच्यानंतर मंत्रिमंडळापुढे ते प्रस्ताव ठेवणं, मंत्रिमंडळानं तो प्रस्ताव स्वीकारणं, त्या प्रस्ताव स्वीकारण्यासाठी राजकीय लोकांची इच्छाशक्ती असणं, राजकीय लोकांची इच्छाशक्तीसाठी एका बाजूनं आपल्या संघटनाची मानसिकता बघावं लागेल, एका एका बाजूनं कर्मचाऱ्याची एकजूट बघावं लागेल, दुसऱ्या बाजूनं राजकीय लोकांना महामंडळाला देत असता एस टी महामंडळ देत असताना इतर महामंडळाचा विचार करावा लागेल, त्याच्यानंतर त्यांच्याकडं जे काही एस टीचा बोजा पडतो त्या बोजाचा विचार करावा लागेल. ह्या सर्व अँगलनं विचार करून ही करार पद्धती बदलली जाणार आहे. सहज सोप्या पद्धतीनं आज राहिलेल्या एक दीड महिन्यात करार पद्धती बदलू शकत नाहीत आपण. आजच्या तारखेपर्यंत सुद्धा करार पद्धती लागू आहे आणि आपण जे मागतोय हे करार पद्धतीने मागतोय. मग हे करार मागत असताना राज्य सरकारप्रमाणे राज्य सरकारप्रमाणेच आपली ही जी पगार एक्केचाळीस टक्के मागितल्यानंतर होऊ शकते. आपण पंचवीस वर्ष मागं पडलो. हे चालक आहे का हे सावकाश चालवित होता, कुठं कुठं थांबायचा झोपायचा, कुठं कुठं थांबायचा, आपण जी काही त्यांना स्पीड ठेवणं गरजेचं होतं, जी मागच्या काळात पंचवीस वर्षात स्पीड मेंटेन ह्या गाडीची ठेवणं गरजेचं होतं, त्या चालकानं ठेवली नाही. मग आपण हे चालक बदलूत ना, या गाडीचं नेतृत्व करणारा माणूस बदलूत, करार पद्धतीचं नेतृत्व करणारा किंवा करार पद्धतीने मिळवून देणारा बदलूत. पण ही करार पद्धतीत बदलण्याचा डायरेक्ट प्रयत्न केला तर आजच्या काळात शक्य नाही. तुम्हाला जर वेतन आयोग मिळवून घ्यायचा आहे, वेतन आयोग वेतन आयोग मिळवून घ्यायचा आहे तर ह्याला वेळ लागणार आहे भावांनो. खरंच मी तळमळीनं पोटतिडकीन सांगतोय, हे वेतन आयोग मिळवून घ्यायचा असेल तर वेळ लागणार आहे. आज राहिलेल्या पंचेचाळीस दिवसात, पन्नास दिवसात किंवा जास्तीत जास्त साठ दिवसात वेतन आयोग मिळणं शक्य नाहीये. विखुरल्या गेलेल्या संघटना, विखुरले गेलेले कामगार ही एकजूट झाल्याच्या नंतर किमान किमान चार सहा महिने आपल्याकडे वेळ जर असता तर हे सुद्धा मिळालं असतं, परंतु आज शक्य नाही. त्यामुळे भावांनो, ही जी करार पद्धती ही चुकीची नाहीये, फक्त योग्य वेळेला करार होणं गरजेचं आहे आणि योग्य टक्केवारीत होणं गरजेचं आहे.
योग्य टक्केवारी जर करार झाला, योग्य वेळेला करार झाला तर करार पद्धतीनं सुद्धा समाधानकारक पगारी होऊ शकतात. आणि आपण जे मागतोय पस्तीस प्लस सहा असे एक्केचाळीस टक्के जे मागतोय हे योग्य आहे. आजच्या काळात जर एक्केचाळीस टक्के मागणी केली, कमी अधिक तीस टक्के जरी मिळालं आपल्याला, जास्तीत जास्त ताणून ताणून तीस टक्के जरी मिळालं तरी आपल्या पगारी आज समाधानकारक होत्या. हे जे मागच्या पंचवीस वर्षात पडलेला बॅकलॉग आहे हे एकाएकी भरून निघणार नाही. आज एका टप्प्यात भरावं लागणार आहे, पुढच्या वर्षी एका टप्प्यात भरावं लागणार. त्याच्यामुळे विचार करा. आज वेतन आयोग जे मागणारे लोक आहेत, हे जे वेतन आयोग मागणारे लोक आहेत ना, ह्या लोकांनी दोन हजार एकवीस ला काय काय आश्वासन दिले, ते काय काय भूलतापा दिले, त्या काय काय खोटं बोलले होते, कोण्या डिव्हिजन डिव्हिजन पैसे गोळा केले, आज सुद्धा पैसे द्या पैसे द्या म्हणून कांगवा करत आहेत. मी दोनशे दोनशे ग्रुपला ऍड आहे, किती लोकांना पैसे टाकले, काय लोक टाकले हे माझी मला माहिती. अहो, पैसे टाका पण भावनिक करून कशाला मित्रांनो. त्यामुळे वेतन आयोग जे आहे ना, वेतन आयोग मिळवण्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे. जर मुख्यमंत्र्याला भेटल्या भेटल्या जर वेतन आयोग मिळू शकत असता, मुख्यमंत्र्याला भेटल्या भेटल्या वेतन आयोग मिळू शकत असता, तर याच्या आधी कुणीतरी अजून अचानक जाऊन भेटला असता, मुख्यमंत्र्याकडून वेतन आयोग मिळवून घेतला असता ना. पाच मिनिटाच्या पाच मिनिटाच्या भेटीत वेतन आयोग मिळू शकतो का? सहज शक्य नाही भावांनो. त्या गोष्टीला खूप मोठा संघर्ष करावा लागणार आहे. याचं आत्मचिंतन करा. भूल भूलतापा देणारे, खोटं बोलणारे, खोटी माहिती देणारे, ह्याच्या रेकॉर्डिंग त्याच्या रेकॉर्डिंग ग्रुपवर व्हायरल करणारे हे लोक हेच आहेत. फक्त फोटो काढून दोन मिनिटाची पाच मिनिटाची भेट घेऊन वेतन आयोग मिळू शकत नाही. सातवा वेतन आयोगासाठी कायद्याच्या कचाट्यात जाऊन कायदेशीर प्रक्रिया करून त्या प्रक्रियेच्या माध्यमातून जाऊन त्या गोष्टी शक्य आहेत. एवढ्या एक दीड महिन्यात शक्य नाही. त्याच्यामुळे आपल्याला ही जी करार पद्धती याच पद्धतीने एक वेळेस तरी आज दोन हजार चोवीस ला तरी किमान दोन हजार चोवीस ला आजच्या एवढ्या वेळेस ही जी पगार मिळवून घ्यायची ना, ही करार पद्धतीच्या माध्यमातून म्हणा, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे म्हणा, किंवा सातवा वेतन आयोगाच्या आयोगाच्या धर्तीवर आज धर्तीवर मिळू शकते, याच्या बरोबरीने मिळू शकते, परंतु डायरेक्ट वेतन आयोग लागू होऊ शकत नाही. याच्यासाठी खूप किचकट प्रोसेस आहे. आपल्याला ही करार पद्धतीची गाडी पळवायची असेल त्याचं फक्त नेतृत्व बदला, ह्याचं नेतृत्व बदला, नेतृत्व बदला. कर्मचाऱ्यांना ह्या गोष्टीची गरज आहे. ही गाडी म्हणजे ही जी करार पद्धती ही चुकीची नाहीये. आज विद्युत महामंडळ समाधानकारक पगारी घेऊन व्यवस्थित ड्युट्या करतंय. आज आपल्याला आपल्या अधिकाऱ्यांना सुद्धा हे करार पद्धतीनेच पगार झाले. त्यामुळे विचार करा मित्रांनो, ह्या खोट्यारड्या भामट्या भूलतापा देणारे लोक आहेत. हे जे लोक आहेत ना, दोन हजार एकवीस ला उठल्या उठल्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत खोटं बोलत होते. उद्या विलिनीकरण होईल, सोमवारी विलिनीकरण होईल, पुढच्या तारखेला विलिनीकरण होईल, असं म्हणून म्हणून ह्यानं सदावर्ते साहेबाच्या सोबत राहून वाट लावली. हे गुलाल उधळेल लोक आहेत, सातवं वेतन आयोगावर गुलाल उधळेल लोक आहेत.
हे प्रमुख माणसं आहेत. परत ह्यांच्या झाशात जर गेला तर अजून नुकसान आहे. त्याच्यामुळं शांत डोक्याने विचार करा. आपण जे काही करतोय ते सहा महिने आधीपासून नियोजन करून एस टी मध्ये कोणती करार पद्धती, कोणत्या पद्धतीने पगार होती या याचा विचार करून सुरुवात केलेली. आपण उठून मी करार पद्धती चालू केलेली नाही किंवा ह्याच्यातून माझा काय फायदा आहे, फक्त ज्या पद्धतीने आपल्याला मिळू शकते, जी पद्धती लागू आहे त्याच पद्धतीने मागणं गरजेचं आहे. एक वेळेस जर पगार झाली आपल्याला दोन तीन वर्ष कमीत कमी तीन चार वर्ष तरी वेळ मिळेल ना. या तीन चार वर्षात काय बदल करायचा आहे, कोणत्या पद्धतीनं ही पद्धत बदलायची का कोणती पद्धत ठेवायची नंतर बघूत ना. पण एक वेळेस पगार मिळवून घेण्यासाठी याच पद्धतीने मिळवून घ्यावं लागणार आहे. याचा विचार करा, याचा आत्मचिंतन करा भावांनो. भावांनो, जर समजा आपल्या हातातून येणारे पंचेचाळीस ते साठ दिवस गेले, हे जे साठ दिवस गेले हे जर कायद्याच्या कचऱ्यात अडकलं, जर समजा एखादी समिती स्थापन केली समिती स्थापन केली किंवा अजून कुठला जर राज्य सरकारनं फाटा काढला, आपण काय करणार आहेत? मुख्यमंत्र्याकडे गेलं, मुख्यमंत्री समजा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्याला वेगवेगळ्या घटकातील लोकांना भेटावं लागतं मित्रांनो, आणि ही भेट मुख्यमंत्री टाळू शकत नाही. उद्याच्याला आपलं एखादं अजून शिष्टमंडळ भविष्यात जायचं ठरलं तर आपली सुद्धा मुख्यमंत्री भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री आपल्याला नाकारू शकतात का? नाही, ते जनतेचा मुख्यमंत्री असतो. कुणीतरी वेळ घ्यायची. मतदारसंघातल्या एका लोक केदार साहेब असतील, त्यांचे सुय सहाय्यक आहेत, उस्मानाबादचे आहेत ते, आणि किंवा अजून एखाद्या राणादादा असतील, ये ह्यांनी वेळ घ्यायची. अकरा वाजता बारा वाजता दुपारी गेलेले लोक बारा वाजता भेटतात मित्रांनो. याचा विचार करा, कारण नियोजित जर तुम्हाला नियोजित जर तुम्हाला एकोणीस तारखेला वेळ होता, पुन्हा अठरावाला, हे ही जे गोष्टीचा सुद्धा विचार करा. कारण मुख्यमंत्र्यानं एखाद्याला चर्चेला बोलवल्यावर त्याच वेळेला भेट असते, त्याच टायमाला, त्याच तारखेला. अगोदर एकोणीस तारीख एकोणीस तारखेला वेतन आयोग मिळायला लागलाय म्हणले, आपल्या दारात येऊन वेतन आयोग थांबलाय म्हणले काय काय डेपोला. अरे एवढं खोटं कशाला, एवढं भावनिक कशाला करतो? दारात आला आणि घरात घ्यायचं आहे आणि कुठं अमकं करायचंय. पुन्हा एकोणीस तारखेच्या अचानक अठरा तारखेवर भेट घेतली. हे कुणीतरी योगेश केदार किंवा राणादादाच्या माध्यमातून मला भेट घ्यायची, मग मला मुख्यमंत्री भेट घालून द्या. आता भेट घालून मी सुद्धा उद्या एखाद्या दिवस कोणातरी माध्यमातून भेटायला जाऊ शकतो, असं काही नाही. मुख्यमंत्री हा जनतेचा मुख्यमंत्री असतो, ते कोणालाही भेटत असतात. आणि भेटलं म्हणजे फोटो काढला म्हणजे किंवा आपल्या भावना त्यांच्या कानावर घातल्या म्हणजे त्या गोष्टी पूर्ण झाल्याच नाहीत. राजकीय लोक कोणालाही गेल्यावर हो होच म्हणत असते, तर त्यांना शब्द नाही म्हणायचा त्यांच्या तोंडात शब्द नसतो. त्याच्यामुळे विचार करा, जर तुम्ही मुख्यमंत्र्याला भेटला म्हणजे सातवा वेतन आयोग मिळाला असं नाहीये. ह्याच्यासाठी खूप संघर्ष आहे, खूप कायद्याच्या कचाटून जावं लागतं. त्याच्यामुळे विचार करा. आज जी करार पद्धती आहे या करार पद्धतीनं दोन हजार चोवीस ला एक वेळेस पगारवाढ मिळवून घेण्याचा प्रयत्न करा. किंवा जर ही जी पस्तीस प्लस सहा आहे ही कोण्या पद्धतीने मिळवून घ्यायचं, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे मिळवून घ्यायचंय किंवा सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर म्हणतो मी, धर्तीवर सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर मिळवून घ्यायचंय, कुठल्या तरी माध्यमातून पगारवाढ मिळवून घ्या. उगाचच एकच अट्टहास सातव्या वेतन आयोगाचा करून नुकसान करून घेऊ नका. आत्मचिंतन करा. हे लोक मागच्या काळात खोटारडं बोलणारे लोक आहेत. आज स्टंटबाजी करून कुठंतरी प्रसिद्धीच्या झोतात येऊन भलत सलत करण्याच्या नादात पुन्हा एकदा सदावर्ते साहेब हा, हा असंच करत होते ना ह्याला, कुठं आझाद मैदानावर एक मराठा लाख मराठा, त्याच मराठ्याच्या विरोधात जाणारा माणूस एक मराठा लाख मराठा. काय सदावर्ते साहेब काय त्यांचे जे शिष्य आहेत. त्याच्यामुळं आत्मचिंतन करा. स्टंटबाजी करणाऱ्या लोकांची विचारशक्ती कमी असते. पोलवर चढायचं, डेपो डेपो बंद करा म्हणायचं, कुठल्या नियमानं काय, अचानक उठून काही करणाऱ्या लोकांना नियोजन नसतं, त्यांचं उत पाण्यासारखा खगाट असतो. अचानक उठून त्या लोकांना काय करावं काय नाही, थोडं कोणी चार लोक महाग असले की हवा भरल्यासारखं. एका डेपोत म्हणले, माझ्याकडे ती सुद्धा रेकॉर्डिंग आहे, एका डेपोतली व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, म्हणले आपण सरकारचा बाप आहे. अरे दादा, कशाला तू त्या गोष्टी फडफड करतो? एवढ्या एवढ्या पुढे जायची गरज नाहीये. कर्मचाऱ्याचं नेतृत्व करत असताना वेगवेगळ्या अँगलनं जात असताना संयमानं जाणं गरजेचं आहे. आणि कर्मचारी मित्रांनो, याच गोष्टीचा विचार करा. आजच्या काळामध्ये संयम महत्वाचा आहे, मागणी योग्य पद्धतीने महत्वाची, आणि जात असताना सर्वांना विश्वासात घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि आपण जे करतोय हे पस्तीस प्लस सहा हे जी योग्य पद्धतीनं मागतोय, आज मी माझ्या मनानं मागत नाही, मी ठरवलेली पद्धत नाही, ही एस टीला प्रचलित करार पद्धतीने मी एवढंच वेळेस म्हणतोय, एक वेळ फक्त करार पद्धतीने मागून घ्या. आपल्याला करार पद्धती बदलायला आणि आयोग लागू करायला खूप वेळ जाऊ शकतो. आणि याच्यात जर समिती स्थापन केली, पन्नास साठ दिवस हातातले निघून गेले तर पदरात काहीच पडणार नाही. हे भुलतापा देणारे लोक ह्यांचं ह्यांचं साध्य करून घेतात. ह्यांना काय साध्य करायचं होतं हे आता काही जणांनाच माहिती, मोजक्या ह्यांच्या जवळ राहणाऱ्या, बसणाऱ्या, उठणाऱ्या, आझाद मैदान यांच्या सोबत राहणाऱ्या लोकांना माहिती. त्याच्यामुळे भावनिक करून भरकटल्यासारखं सदावर्तेनं आयोग विलिनीकरणाच्या नादी लावलं, हे आयोगाच्या नादी लावायला, त्यांना फक्त राजकारण करायचंय. त्याच्यामुळं या गोष्टीच्या किती नादी लागायचे, काय लागायचे याचा विचार करा. आणि येणाऱ्या काळात मुख्यमंत्र्याच्या फोटोवर किंवा कुठल्या एखाद्या ऑडिओ रेकॉर्डिंग कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यामध्ये संवाद झाल्या या अशा छोट्या पेट्या गोष्टीवर भावनिक होऊ नका. योग्य पद्धतीने जाणं गरजेचं आहे. भावनिक होऊन कुठल्या गोष्टी मिळत नसतात. दोन हजार एकवीस ला रेकॉर्डिंग ऐकू ऐकू कुठले ह्यांचे भंपक गोष्टी ऐकू ऐकू सुद्धा वाट लागली आणि त्या गोष्टीचा नको तो विपर्यास करून ह्यांनी फायदा घेतलाय. आणि गुलाल सुद्धा उधळला होता.
गुलाल उदयले सुद्धा रेकॉर्डिंग आहेत. त्याच्यामुळं हे लोक मागच्या काळात विजय वडेट्टीवारचा उदो उदो करत होते, आता मुख्यमंत्र्याचं भेटलेलं फोटोचं व्हायरल करून करून राजकारण करायले. त्याच्यामुळे विचार करा मित्रांनो, जे माणूस नियोजनबद्ध, योग्य पद्धतीनं, संयमानं, शांत डोक्यानं आणि जी काही करार पद्धती या किंवा जी काही राज्य सरकारप्रमाणे जी काही सातव्या वेतन धर्तीवर मिळू शकते या पद्धतीने मागणी करतोय, त्या माणसाच्या पाठीमागे राहायचा विचार करा. उगाचच खोटे आश्वासन देऊन भंप गोष्टीच्या नादी लागून वा वाट लावून घेऊ नका. मागच्या काळात याच गोष्टीमुळे वाट लागली. विचार करा मित्रांनो आणि पुन्हा एकदा संयमानं आपल्याला ज्या पद्धतीने मिळू शकते त्या पद्धतीने मागण्याचा प्रयत्न करा. एवढंच या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.